मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मनोरंजक असा शब्दखेळ भाग दोन पाहणार आहोत. या खेळामध्ये दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण असा शब्द आपल्याला बनवायचा आहे. यालाच आपण शब्द बनवा असं सुद्धा म्हणू शकतो. चला तर मग पाहूया शब्दखेळ भाग दोन. यामध्ये पहा, मध्यभागी म हा अक्षर आहे आणि बाजूला शा, का, धा, ना, दा आणि रा अशा पद्धतीचे अक्षरं आहेत. यापैकी एक एक किंवा सुचवलेले अक्षरं घेऊन आपल्याला अर्थपूर्ण असा शब्द बनवायचा आहे. श्याम, त्यानंतर काम. श्याम आणि काम अशा पद्धतीचे दोन शब्द आपण बनवलेले आहेत. यानंतर आपण पुढचा अक्षरगट पाहूया. यानंतर आपण धा आणि म हे दोन अक्षरं घेऊन धाम असा अर्थपूर्ण शब्द बनवूया आणि त्यानंतर ना आणि म घेऊन काय होईल बरं, नाम. धाम आणि नाम अशा पद्धतीचे दोन अर्थपूर्ण शब्द आपण तयार केलेले आहेत. यानंतर आपण पुढच्या पानावरील राहिलेली अक्षरं घेऊन अर्थपूर्ण शब्द बनवूया. दा आणि म घेऊन दाम हा अर्थपूर्ण शब्द तयार होईल पहा. त्यानंतर शेवटी रा आणि म घेऊन राम हा अर्थपूर्ण शब्द तयार होईल. म्हणजे बघा, दाम आणि राम अशा पद्धतीचे दोन अर्थपूर्ण शब्द आपण बनवले. शेवटी परत एकदा सर्व शब्द परत बनवून घेऊया. मधलं अक्षर एकदाच घ्यायचं, श्याम, त्यानंतर काम, त्यानंतर धाम, त्यानंतर नाम, दाम आणि सर्वात शेवटी राम अशा प्रकारचे सहा अर्थपूर्ण शब्द आपण दिलेल्या अक्षरांपासून बनवू शकतो. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.